त्रिरत्न बुद्ध विहार गणेशपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अतिशय सुंदर असा प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व प्रमुख पाहुणे यांचं सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आता तुम्ही विचारात पडले असाल की याले तर आपण कधी पाहिलं नाही आणि दादाचा मला फोन आला तर मी एका मिनिटात त्यांना होकार दिला. या गणेशपूरमध्ये मागच्या 3 ते 4 वर्षाआधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायतजवळ माझं व्याख्यान हे झालेलं होतं आणि गणेशपूर हे गाव अतिशय सुंदर आणि अतिशय जवळचे मित्र या गावामध्ये राहतात. तर मी पहिल्या शब्दात त्यांना हो म्हटलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मला छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले या तिन्ही महामानवावर बोलण्यासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली. खरं तर या संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश टाकणारे महाकारुणिक भगवान तथागत, परमुलखात राहून सुद्धा या हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणारे छत्रपती शहाजी महाराज. जाधवा घरची लेक भोसल्यांची सून झाली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. स्त्री शक्तीची ज्योत मनामनात ठिणगी पेटवून गेली. या महाराष्ट्राला दोन छत्रपती देऊन गेली. वाघिणीचं काळीज तिचं आणि वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास उरी आणि जगदंब तिच्या ओठी. आभाळा एवढा पुत्र जिचा, जिथं मोगलाई पडली छोटी, तिनंच या देखण्या हातात तलवार घेतली आणि देखणा इतिहास घडवून दाखवला, त्या राजमाता माँसाहेब जिजाऊ. 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतील, पण यांची पूजा फार कमी माणसं करतात आणि आपल्या राजाचं एकही मंदिर नाही, तरी कोट्यवधी माणसं आपल्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभाजी मर सकता है, लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, असे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे सांगणारे नेताजी सुभाषचंद्र बोस. शिकाल तर टिकाल, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असे जगभर सांगणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय फुका जन्माला, असे जगभर सांगणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. अरे कर्मा तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी साफ तो घर में मथुरा काशी है, असं ठणकावून सांगणारे राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज. खरं तर या तमाम महापुरुषांना आणि खऱ्या संतांना तुमच्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमतः मी अभिवादन करतो.
खरं तर संतांचे दोन प्रकार असतात. आता या ठिकाणी बरेच वक्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलून गेले. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सांगणं या ठिकाणी काही योग्य मला वाटत नाही, कारण तुमच्या जवळच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारांची फळी या ठिकाणी दिसून येते, याच्या तीळ मात्र शंका नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, माझं हे जे व्याख्यान आहे, माझं हे काय बोलणं आहे, माझ्या तरुण मित्रमैत्रिणींसाठी आणि तरुण व्यक्तींसाठी हे म्हणणं आहे. कारण म्हातारं झाल्यावर, दातं पडल्यावर मटण सोडून काही उपयोग नाही. जवानपणी दातं असताना जर तुम्ही मटण सोडलं, त्याला उपयोग आहे. म्हणून हे माझं व्याख्यान माझ्या तरुण पिढीसाठी या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं संतांचे दोन प्रकार असतात. एक संत समाजाचा उद्धार करत असतो आणि दुसऱ्या फळीतील संत देशाचं नाव मातीत घालण्याचं काम करत असतो. पहिल्या फळीतील संत व्यसनमुक्तीचा संदेश देत असतात आणि दुसऱ्या फळीतील संत गांजा, अफीम, सिगारेट, बिडी ओढल्याशिवाय काय त्यांना झोप येत नाही. संतांच्या नावाखाली ही जी जनतांची पैदास झाली, त्यात सर्वात पहिला नाव म्हणजे आसाराम बापू. जंत क्रमांक 2 राम रहीम बाबा, निर्मल बाबा, लॅपटॉप बाबा, तर नागार्जुन आखाड्यातील 3500 4000 साधू. संतांच्या कोणत्या प्रकारात जरा मोडतात सांगा? चेहऱ्यावरूनही वाटत नाही, शरीरावरूनही वाटत नाही. आणि आपलं दुर्दैव आहे, आता 1956 नंतर आपला कॉन्टॅक्ट तिकडून बंद झाला, पण आपलं दुर्दैव आहे, काही लोक त्या कुशावर्ती तीर्थामध्ये तीर्थ जेव्हा तपासलं गेलं तेव्हा त्यामध्ये 80% युरिन आणि 20% पाणी होतं. म्हणजे 80% मूत्र लोकांचं आणि 20% पाणी. आणि या देशातले लोक जेव्हा हे पेतात ना, तेव्हा मला असं वाटतं हा देश आपल्या या गौतम बुद्धांचा देश आहे, छत्रपती शिवाजी राजांचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा देश आहे की या बुवा बाबांचा? मला हा नेहमी प्रश्न पडतो. काल इंदरवाडा या ठिकाणी व्याख्यान होतं आणि व्याख्यानामध्ये मी पोहोचलो. एका व्यक्तीनं माझं समोरच्याला इंट्रोडक्शन करून दिलं की हा अजिंक्य पाटील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती व्याख्यान करतो. आता त्याला प्रश्न पडला, अजिंक्य पाटील म्हटल्यावर ह्या आपला होय का दुसऱ्याचा होय? त्यानं सहज प्रश्न केला, दादा तुम्ही आमचेच होय ना म्हणे. मी म्हटलं नाही, पण त्याला एक उत्तर दिलं, दादा मी तुमच्या जातीचा नाही, मात्र तुमच्या विचाराचा जरूर आहे. जातीचे बेईमान होतात पण विचाराचे कधी बेईमान होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर मी ज्या वर्गामधून येतो तो म्हणजे OBC, आणि त्यातला त्यात मी कुणबी.
आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या ठिकाणी मांडत आहो, तर काही लोकांना, काही वर्णवादी व्यवस्थेला हे पटत नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 19 नुसार मला या भारतामध्ये कुठेही माझं मत मांडण्याची मला अनुमती दिली आहे आणि मी कधी त्या गोष्टीला घाबरणार नाही, हे सातत्यानं मी सांगत राहतो. माझा एक मित्र म्हणत होता, ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, छत्रपती शिवाजीराजांचे खरे विचार मांडण्यासाठी तू जाशील आणि त्या गावात जर तुझ्यावर काही हल्ला हमला झाला, तर फक्त एक करजो, ज्या ठिकाणी तुला पंचशिलाचा झेंडा दिसेल, त्या झेंड्याखाली जर तू थांबला तर तुझ्या केसालाही सुद्धा धक्का लागणार नाही. हे विचार त्या पंचशिलाचे आहे. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय, हक्क, अधिकार हे सर्व गोष्टी आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून आपल्याला दिसून येते. खरं तर दादांनी उल्लेख केला काळाराम मंदिराचा सत्याग्रह, ज्या मंदिरामध्ये आपल्यासारख्या लोकांना जाण्याची अनुमती नव्हती, ज्या मंदिरामध्ये फक्त हिंदूलाच जाण्याची अनुमती नव्हती, त्या मंदिरामध्ये, काळाराम मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह करून सर्व हिंदू लोकांना ते मंदिर उघडं करून दिलं. आता ते काळाराम मंदिर म्हणजे नाशिकचं, तेही जाऊ द्या ना, आपलं अंबादेवीचं अमरावतीचं मंदिर, त्याही मंदिरात हिंदूंना जाण्याचा अनुमती नव्हती, त्याही मंदिरात आपण लोक जाऊ शकत नव्हतो. पण त्याही मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख या दोन्ही महामानवांनी त्या अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह करून अमरावतीचं अंबादेवीचं मंदिर सुद्धा आपल्यासाठी उघडं करून दिलं. हे सांगण्याचं या ठिकाणी धाडस कोणी करत नाही. खरं तर छत्रपती शिवाजीराजांचा खरा इतिहास म्हणजे काय? जातीपातीला स्थान नव्हतं. साऱ्या जातीची, साऱ्या धर्माची माणसं शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये लढत होती आणि तेच राज्य या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये आपल्याला दिलं आहे. आता ओबीसी वर्गालाही माहीत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं म्हणते. अरे, 340 नंबरची सगळ्यात पहिली कलम इथल्या शोषितांना, ओबीसी समाजाला, 52% ओबीसी समाज, 52% हिंदू समाजांना आम्ही सर्वप्रथम आरक्षण देतो. बाबासाहेबांना सुद्धा जातीपातीला कधीच कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातपात मानली नाही आणि 340 नंबरची कलम आमच्या ओबीसीसाठी दिली आणि सर्वात पहिला उपकार आमच्या ओबीसी समाजावर केला, सर्वात पहिला उपकार. आणि तुम्हाला नेहमी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काळाराम मंदिराचा, अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह केल्यानंतर इथंच त्यांची चळवळ थांबली नाही, तर अनेक लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस संविधान निर्माण होतं त्यावेळेस त्यांच्याजवळ येत होते आणि कोणी म्हणत होतं, यांची उद्देशिका जी आहेत ते आमच्या धर्माच्या नावावर करा, म्हणजे We the people of Hindu, we the people of Muslim, we the people of Jain. Doctor Babasaheb Ambedkar म्हणत होते, हे संविधान कोणत्या एका जातीचं, धर्माचं, पंथाचं होऊ शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये सर्वात आधी केलं आहे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, we the people of India. म्हणून हे आपल्याला त्याचं विजयाचं गमक कळलं पाहिजे. हे महापुरुष असेच नाही घडले. या महापुरुषांनी अनेक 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 गोष्टी सहन केल्या आणि हे महापुरुष या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये घडले. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जरी मध्य प्रदेशमध्ये झाला असेल, महूगावी या झाला असेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जास्तीत जास्त सामाजिक कार्य आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत.